जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, रॉयल अकॅडमी गंगाखेड, जिल्हा परभणी, संचालक गणेश नागरगोजे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला भरतीसाठी अपडेट पाहिजे असेल तर आपल्या ह्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे. कारण की तुमची एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर हा मला अजून एक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देत असते. विद्यार्थी मित्रांनो बघा, मी आजची जी जाहिरात होती ह्या सगळ्या जाहिरातीची अपडेट ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला मी माझ्या इथं आता स्क्रीनवरती तुम्हाला मी त्याची एक फोटो पाठवतोय, देतोय, ते बघून घ्या. आणि तरी मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये आता माहिती देतोय, ती तुम्ही लिहून घ्या अथवा तुम्ही लक्षात ठेवा. बघा मित्रांनो, काल झालेल्या एका जाहिरातीमध्ये माझी नोकरी संदर्भ या वेबसाईटवरती एक जाहिरात पडलेली आहे, ती म्हणजे TA ची. त्याला आपण टेरिटोरियल आर्मी आणि आपण मराठीमध्ये त्याला प्रादेशिक सेना म्हणत असतो. एकूण 1426 जागांची आड आलेली आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बघा आपल्याला 13 पदासाठी आपण पूर्ण अर्ज करू शकतो. म्हणजे त्यामध्ये डायरेक्ट ओपन रॅली असल्यामुळे त्या रॅलीलाच तुम्हाला जायचं आहे. बघा मित्रांनो, 1426 जागांपैकी फक्त सोल्जर ड्युटीसाठी म्हणजे सोल्जर जनरल ड्युटीसाठी 1372 जागा आहेत. आणि बाकी अदर ट्रेड्समध्ये बघा कोणते कोणते ट्रेड्स असतात मी सांगतो तुम्हाला. सोल्जर लिपिक ट्रेड्स आहे, म्हणजे आता आपण लिपिकसाठी पण अर्ज करू शकतो. Soldier chef community, soldier chef special, soldier mess cook, soldier ER, soldier steward, soldier artisan metallurgy, soldier artisan woodwork, soldier hair dresser, soldier tailor, soldier housekeeper अशा 13 पदासाठी तुम्ही त्याच्यासाठी रॅलीमध्ये तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो बघा, 1426 जागापैकी आपल्याला लिपिकसाठी 7 जागा आहेत आणि बाकी 1372 जागा ह्या जनरल ड्युटीसाठी आहेत. बघा मित्रांनो, भरती मेळाव्याचे तारीखची मी डेट सांगतो तुम्हाला. 16 नोव्हेंबर, 17 नोव्हेंबर, 18 नोव्हेंबर आणि 19 नोव्हेंबर अशा 4 दिवस तुमची रॅली चालणार आहे. त्याच्यामध्ये ठिकाणं पण मी तुम्हाला सांगतोय आणि तारीख पण सांगतोय आणि जिल्हा पण सांगणार आहे. तसं मी तुम्हाला लास्टच्या PDF मध्ये तुम्हाला ते PDFचा पण फोटो देतोय. बघा मित्रांनो, आपण काय करूयात, 16 तारखेला ठिकाण आधी सांगतो तुम्हाला. बघा, महाराष्ट्रामध्ये असे 2 ठिकाण आहेत, त्यातलं महाराष्ट्रातलं पहिलं ठिकाण आहे ते म्हणजे शिवाजी स्टेडियम, विद्यापीठ कोल्हापूर, महाराष्ट्र. आणि दुसरं ठिकाण आहे ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुलन मैदान, नाशिक, महाराष्ट्र. आणि आपल्या बाजूचं जे राज्य आहे कर्नाटक, तिथलं एक ठिकाण आहे राष्ट्रीय मिलिटरी स्कूल स्टेडियम, बेळगावी, कर्नाटक. आणि चौथं ठिकाण आहे मित्रांनो थापर स्टेडियम, AOC centre, Secunderabad, Telangana ठिकाणी. अशा 4 ठिकाणी ही भरती चालणार आहे. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगतो, 16 नोव्हेंबर 2025, 16 नोव्हेंबर 2025ला तुम्ही ह्या 3 ठिकाणी जाण्यासाठी मी तुम्हाला पहिले सांगतो. 3 ठिकाणी म्हणजे शिवाजी स्टेडियम, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कट करेल. बघा मित्रांनो, मला खूप कॉल येते ह्याच्यासाठी की सर ह्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता, वयाची अट आणि उंची काय असते आणि वजन काय असते. तर मी तुम्हाला दोन्ही तिन्ही गोष्टी एकदाच क्लिअर करतोय. शैक्षणिक पात्रता कशासाठी बघा, सोल्जर जीडीसाठी तुम्हाला 45% उत्तीर्ण होऊन, 10वी उत्तीर्ण होऊन तुम्हाला ह्याच्यासाठी अप्लाय करता येते. 12वी पास असेल तर त्याची अट राहणार नाही तुम्हाला. लिपिकसाठी तुम्हाला 60% आणि 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे, म्हणजे 12वीला तुम्हाला 60%च्या वर पर्सेंटेज असायला पाहिजे. सोल्जर हाऊसकीपरसाठी 10वी पास असायला पाहिजे आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्या 8वी पासवरती ट्रेड्स भरला जातात मित्रांनो. वयाची अट ही 15 नोव्हेंबर 2025 रोजी तुम्हाला 18 ते 42 वर्ष इतके तुमचं जर वय असेल तर तुम्ही ह्या भरतीला उतरू शकता मित्रांनो. उंचीची सवलत ही अशी आहे की 160 सेंटीमीटरचा तुमची हाईट असेल तर तुम्ही त्या भरतीला जाऊ शकताय. वजनाची अट 50 kg आहे नॉर्मल, पुन्हा नंतर हाईट कॅटेगरीनुसार तुम्हाला मेडिकलला ते बघितलं जाईल. बघा मित्रांनो, आता दुसरी गोष्ट आहे ती शैक्षणिक पात्रता आपली झाल्या. आता रॅलीचं ठिकाण महत्वाचे आहे. तर महाराष्ट्रामध्ये रॅलीचे ठिकाण हे 2 आहेत आणि बाहेर दुसऱ्या 2 राज्यामध्ये ठिकाण आहे ते. पहिलं ठिकाण महाराष्ट्रामधलं आहे शिवाजी स्टेडियम विद्यापीठ कोल्हापूर महाराष्ट्र. आता दुसरं आहे ते महाराष्ट्रामधलं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुलन मैदान नाशिक महाराष्ट्र. आणि तिसरं आहे ते कर्नाटकमधील राष्ट्रीय मिलिटरी स्कूल स्टेडियम बेळगावी. आणि चौथं जे ठिकाण आहे ते Thapar stadium AOC centre Secunderabad Telangana. अशा 4 ठिकाणी ही रॅली होणार आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला 18 तारखेला कोणते जिल्हे जाणार आहेत, कोणत्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता हे तुम्ही बघा. तुम्हाला चॉईस करायचं मित्रांनो, कारण की ही संधी परत परत येणार नाही, जागा भरपूर आहेत. आणि TA ही एकमेव अशी आपल्याला जे आर्मीचे स्वप्न आहेत आपले ते तुम्ही तिथून पण पूर्ण करू शकताय. म्हणजे ते एक चांगली फोर्स असल्यामुळे आपल्याला जायला काही हरकत नाही. बघा, 16 नोव्हेंबर 2025ला कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग हे जिल्हे 16 तारखेला ह्या 3 ठिकाणी जाऊ शकतात. पुन्हा 17 नोव्हेंबरला सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर, नांदेड, बुलढाणा आणि धुळे 17 तारखेला जायचंय. 18 तारखेला अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, जालना, रत्नागिरी, धाराशिव, पालघर, नंदुरबार आणि जळगाव असे जिल्हा 18 तारखेला जायचे आहेत. 19 तारखेला चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, यवतमाळ, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नाशिक, परभणी, पुणे आणि रायगड असे 19 नोव्हेंबरला जायचे. 18 नोव्हेंबरला AOC Secunderabad या ठिकाणी बघा 18 नोव्हेंबरला कोणते कोणते जिल्हे अप्लाय करू शकतात, जाऊ शकतात. सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, बीड, भंडारा, लातूर, नागपूर, नांदेड, बुलढाणा, धुळे, अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली, जालना, कोल्हापूर, धाराशिव, पालघर, रत्नागिरी, सांगली, नंदुरबार आणि जळगाव हे 18 तारखेला AOC ला जाऊ शकतात. आणि 19 तारखेला AOC ला जाणारे जिल्हे बघा, चंद्रपूर, गोंदिया, हिंगोली, यवतमाळ, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नाशिक, परभणी, सातारा, सिंधुदुर्ग, पुणे आणि रायगड. बघा मित्रांनो, एवढ्या जिल्ह्यांसाठी महाराष्ट्रातील हे जिल्हे तिथं अप्लाय करू शकते आणि ह्या भरती मेळाव्याला जाऊ शकते. भरती मेळाव्याची तारीख पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, 16, 17, 18 आणि 19 नोव्हेंबर 2025 या ठिकाणी ती भरती होणार आहे. मित्रांनो, जागा भरपूर आहेत. मी आपल्या अकॅडमीमध्ये 3 वेळेस आपण रनिंगची प्रॅक्टिस घेऊन आपण तयारी करतोय. जर कुणाची इच्छा असेल तर ह्या 10 दिवसासाठी पण एखादं कोणी येत असेल तर माझ्याकडे येऊ शकताय. बघा, आपल्या 150 जवळपास 150-200 मुलं आहेत, त्यांच्यामध्ये तयारी करता येईल तुम्हाला आणि भरपूर रिझल्ट आपला बेस्ट आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी तर माहीतच आहेत. आणि इथून पुढे वेळोवेळी आपल्याला भरतीच्या ज्या काही अपडेट असतील ते मी सांगत राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.